कळलं आपल्याला सर्वांना? मला नाही कळलं. मी जरी बोलत असेल तरी मी अज्ञान आहे, आणि मी अज्ञान आहे, मी लहान आहे, त्यावेळेलाच संत कृपा होत असते. आणि संत कृपा झाली की देवकृपा होते. आणि देवकृपा ज्या वेळेला होईल, अख्खं विश्व तुमच्या विरोधात जरी गेलं, मागे पुढे उभा
राहे सांभाळत
आलिया घात पाहते पांडव परी त्या देवासी.
अखंड वनवासी लेखाचटी
बस एवढं करा, काय नाही, कुठं नाही, कुठल्या तीर्थात काहीच नाही. तीर्थे धोंडा पाणी, देव रोकडा,
सज्जनी.
देव रोकडा सज्जनामध्ये आहे, त्याला नतमस्तक व्हा. सगळी टोटल तीर्थ किती आहेत माहिती आहे तुम्हाला? तुम्ही तीर्थयात्रा करताय ना, जगामध्ये तीर्थ किती आहेत? 3,10,000 तीर्थ आहेत. त्यापैकी बाबा हे एक पीठ आहे, त्यापैकी हे एक धर्मपीठ आहे. विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल. अरे काय लोकांना धन दाखवताय, कशाला वरपंग दाखवताय, हे तर सगळं इथं राहणार आहे. आणि काही लोकांना धन असूनही सुख नाही. डॉक्टर म्हणतो गोड खाऊ नका, सगळं आहे, पण डॉक्टरनी बंधन केलं, खाऊ नका. म्हणून संत सांगतात याचा सारांश काढला, याचा अभ्यास केला आणि मग तुम्हाला उपदेश तुकोबाराय म्हणतात, या उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवे माता, चुकवे व्यथा जन्मीच्या. अरे या संसारात किती व्यथा आहे, किती दुःख आहे, असो हे सगळं सांगत बसत नाही. अशी आदिमाया महाशक्ती जगद जननी जगदंबेच्या चरणी वंदन करतो. तुकोबारायांच्या म्हणण्यानुसार मागणी ते मागो देवा करू भक्ती त्याची सेवा, काय उणे तयापाशी रिद्धी सिद्धी ज्याच्या दासी. हे जे ज्ञान ऐकलं ना तुम्ही आता, हे कळलं की रिद्धी सिद्धी तुमच्या समोर तिष्ठत राहतात, सेवेला धावत येतात. मग मुलाच्या रूपाने, मुलीच्या रूपाने, समाजाच्या रूपाने, साधूच्या रूपाने या रिद्धी सिद्धी धावून येतात आणि तुम्हाला सहकार्य करतात. विठोबा
विठोबा रखुमाई,
रामकृष्ण. अभंगाच्या तृतीय चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, बाबा हे जे काया वाचा आणि मन देवाला अर्पण करा, हे अभंगाच्या
काया वाचा मन, काया वाचा मन, देवासी अर्पण, ओ करा देवासी अर्पण, काय बोले दया पासी, काय बोले दया पासी.
शेवटला ज्ञान अर्जन झालं, ज्ञान मिळालं, सगळ्या गोष्टी प्राप्त झाल्या. काय साक्षात्कार कोणाला झाले असतील ते झाले असतील, त्याचंही आम्ही वंदन करतो की अशा साक्षात्कार पुरुषांना सुद्धा आमचा प्रणिपात दंडवत आहे. प्रत्येकाला अनुभव हा श्रेष्ठ आहे, तो अनुभव आपल्याला मिळाला. सर्व आपण हे मंथन केलं, हे मंथनाचं माध्यम मग तुकोबाराय म्हणतात ठीक आहे, देवाजवळ सर्व आहे, सगळं काय मिळणार आहे, पण आता काय करा, काया वाचा मन हे देवाला अर्पण करा. आता काया वाचा मन देवाला अर्पण केल्यानंतर राहिलं काय? काया अर्पण केली, मन अर्पण केलं, सगळंच काय अर्पण केलं, राहिलं काय? काय राहणार आहे? एकदा याच्यातून जो आपल्याला चालवणारा जो अंशांश भगवंताचं जे आत्मस्वरूप आहे, अहो दुसरं काय करतात लोक माहित का? आत्म्याला आशीर्वाद देतात. महाराज यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो. अहो अज्ञानाने ज्ञानाला शरण जायचंय. अज्ञानाने कोणाला जायचंय? ज्ञानाला शरण जायचंय. जीवाने देवाला शरण जायचंय. आता जीवच उठतो आणि श्रद्धांजली देताना यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो. आत्मा ईश्वर आहे, ईश्वर रूप आहे आत्मा.
ईश्वर
ममय अंशो.
जीवलोके.
मला सांगा, हे लोक कसं काही त्या आत्म्याला आशीर्वाद देतात हो? यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो म्हणजे एवढा जीव श्रेष्ठ आहे? नका हो, सगळं जग उलट चाललंय हो, जग उलट्या दिशेने चाललंय. अहो जीवाने देवाला आशीर्वाद द्यावा. अभ्यास करा, चिंतन करा, आई वडिलांची आज्ञा पालन करा, यद्यता तरते श्रेष्ठ.